रामराम शेतकरी मित्रांनो, पाहुयात पिंपळगाव बसवंत तसेच बेंगलोर व इंदौर मंडी येथील आजचे म्हणजे दिनांक 19 डिसेंबर 2024चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात कोणत्या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. तर मित्रांनो, सुरुवात आपण करूयात पिंपळगाव बसवंत येथून. पिंपळगाव बसवंत येथे आज 900 वाहनांची आवक ही आलेली आहे. ॲव्हरेज कांद्याचे बाजारभाव 1700 ते 1800 रुपये क्विंटलपर्यंत निघाले आहेत. मीडियम कांदे 1800 ते 1900 रुपये क्विंटलपर्यंत विकले आहेत. सुपर क्वालिटी कांदे 1900 ते 2100 रुपये क्विंटलपर्यंत विकलेले आहेत. तर एक्स्ट्रा सुपर क्वालिटी कांदे 2500 ते 2700 रुपये क्विंटलपर्यंत विकलेले आहेत. गोल्टी 1000 ते 1100 रुपये क्विंटलपर्यंत विकली. गोल्टा 1900 ते 2000 रुपये क्विंटलपर्यंत आज पिंपळगाव बसवंत येथे विकलेला आहे. तर मित्रांनो, सोलापूर कांदा मार्केट हे आज बंद आहे. आज जे कांदे लिलावासाठी होते त्याचा लिलाव उद्या होणार आहे. तसेच मित्रांनो, सोलापूर मार्केट हे उद्या शुक्रवार दिनांक 20 डिसेंबर 2024 रोजीही बंद राहणार आहे, याची आपण सर्वांनी नोंद घ्यायची आहे. तर बंगलोर येथे आज 53,254पेक्षा जास्त गोण्यांची आवक आली होती. गरवा कलर माल 3000 ते 3200 रुपये क्विंटलपर्यंत फुल बिग साईज कांदे विकले. मोठे साईज कांदे 2600 2800 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदे 2000 ते 2400 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर लाल कांदा 2000 रुपयापासून 2400 रुपये क्विंटलपर्यंत आज बेंगलोर येथे विकला आहे. तर इंदौर मंडी येथे नवीन लाल कांदे एक्स्ट्रा सुपर क्वालिटी 2100 ते 2300 रुपये क्विंटलपर्यंत विकले. सुपर क्वालिटी कांदे 2000 ते 2200 रुपये क्विंटलपर्यंत विकले. ॲव्हरेज कांदे 1500 ते 1700 रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्डा 800 ते 1300 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी 500 ते 1000 रुपये क्विंटलपर्यंत आज इंदौर मंडी येथे विकले आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.